Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गुगल प्लेवरून ऑनलाईन गेमिंग ॲप डाउनलोड करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या ऑनलाईन गेमिंग ॲपच्या माध्यमातून जुगार चालवले जात असल्याची बाब समोर आली आहे. ऑनलाईन गेमिंग ॲपच्या नावाखाली अनेकांची फसवणूक होत असल्याचंही पोलीस तपासात निष्पन्न झालंय. भारतात ऑनलाईन जुगाराला बंदी असतानाही ॲप्सच्या माध्यमातून जुगाराचे प्रकार राजरोसपणे सुरू असल्याचं समोर आलंय. raigadh पोलिसांच्या सायबर सेल विभागाने अशाच एका ऑनलाईन जुगाराचा उलगडा केलाय. राजस्थानमधून एका व्यक्तीला अटक करण्यात आली असून या प्रकरणात कोट्यवधी रुपयांचे व्यवहार झाल्याचं तपासात समोर आलंय. महत्वाचं म्हणजे यात काही बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही सहभाग असण्याची शक्यता पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी व्यक्त केली आहे. अलिबागमधील नागडोंगरी येथे राहणाऱ्या अमित बापू जाधव यांना मोबाईलवर तीन चार महिन्यांपूर्वी ऑनलाईन गेमिंगच्या अनेक जाहिराती येत होत्या. गुगल प्ले स्टोअरवर हे ॲप उपलब्ध असल्याने त्यांनी यातील तीन ॲप डाउनलोड केले. त्यात ए एम ट्रिपल नाईन, परिमिच आणि मधुर मटका या तीन ॲपचा समावेश होता. या तिन्ही ॲपमधून रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांनी गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन गेमिंग खेळण्यासाठी त्यांनी ए एम ट्रिपल नाईन ॲपच्या माध्यमातून वॉलेटमध्ये गुगल पेच्या माध्यमातून दहा हजार रुपये जमा केले. मात्र यातून त्यांना कुठलाही परतावा आला नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी अलिबाग येथील सायबर पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार नोंदवली. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता आणि महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा यांच्यातील विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. देशात ऑनलाईन जुगाराला बंदी असल्याने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पोलीस निरीक्षक रिजवाना नदाफ आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल जाधव यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. तांत्रिक माहिती संकलित करून तिन्ही ॲपशी निगडीत असलेली चौवेचाळीस बँक खाती आणि त्यामधील एकोणवीस कोटी चौवेचाळीस लाख तीन हजार चारशे त्र्याण्णव रुपयांची रक्कम संबंधित बँकांना सांगून गोठवली. A M triple nine gaming ॲपशी निगडीत एका आरोपीला अटक करण्यात आली. पोलिसांना यश आलं. भारमल हनुमान मीना असे त्याचे नाव असून त्याला सवाई माधवपूर, राजस्थान येथून ताब्यात घेतलंय. अन्य पाच आरोपींचा शोध सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Raigad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.